manojjarangepatil हे आता मुंबईकडे येण्यासाठी रवाना होत आहेत. त्यापूर्वी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. manojjarangepatil हे शेकडो मराठा आंदोलकांसह आता मुंबईमध्ये येण्यासाठी निघालेले आहेत. काही वेळापूर्वी त्यांनी antarwalisaratiतूनच सगळ्या मराठा आंदोलकांशी संवाद साधला, आवश्यक त्या सूचना सगळ्यांना दिल्या. मोर्चाचा जो ठरलेला मार्ग आहे तिथून कशा पद्धतीनं जायचं आहे, त्यावेळेला कुठली काळजी घ्यायची आहे या संदर्भातल्या सूचना सुद्धा सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना आणि मराठा आंदोलकांना jarangeंनी दिलेल्या आहेत. आणि आता ही दृश्य आपण antarwalisaratiतली बघतोय. manojjarangepatil हे अंतरवालीतून आता मुंबईकडे रवाना होत आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सचिन, आता अंतरवालीतून manoj jarange निघतायत, यापुढचा त्यांचा मार्ग कसा असेल आणि नेमकं काय घडू शकतं या सगळ्या त्यांच्या मुंबईकडे येण्याच्या प्रवासादरम्यान?
रिद्धी, आता या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आलं आणि या ठिकाणाहून आता manojjarangepatil हे काही क्षणातच मार्गस्थ होणार आहे त्यांच्या नियोजित मुंबई दौऱ्याकडे. आता सध्या जर आपण पाहिलं तर antarwalisaratiमध्ये शेकडो वाहनं या ठिकाणी दाखल झालेली आहे. मराठा आंदोलकांची manojjarangepatil यांच्या आंदोलनाला बळ देण्यासाठी हे सर्व राज्यभरातून ही वाहनं आलेली आहेत. प्रामुख्याने मराठवाड्यातील मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या आहे आणि आता पुढे इथून पुढे पैठण फाटा मार्गे पैठण आणि त्याहून पुढे अहिल्यानगर मार्गे पुढे हा जो मोर्चा आहे हा मार्गस्थ होणार आहे. अंतरवाली सराटीमधून आता हा मोर्चा हळूहळू धकत आहे.
जी
प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी मराठा बांधवांची असल्यामुळे प्रत्येक जण आपल्या नेत्याला पाहण्यासाठी, त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी या ठिकाणी सध्या गर्दी करतोय. त्यामुळे हळूहळू ही वाहन पुढे सरकते. या ठिकाणी antarwalisaratiमध्ये प्रचंड अशी गर्दी सध्या पाहायला मिळेल. त्यांचं औक्षण या ठिकाणी महिलांनी केलं.
हम्म
यावेळेस थोडेसे भावूक देखील manojjarangepatil झाले होते. antarwalisarati आता ते सोडतायत आणि पुढील आंदोलनासाठी ते मुंबई आझाद मैदान येथे जाणार आहे. जरी आम्हाला सध्या परवानगी नाकारण्यात आली असली तरी आम्हाला न्यायालयावर विश्वास आहे, आम्हाला देखील परवानगी मिळेल, आम्ही आंदोलन तिथे करणार आहोत. आणि त्याचबरोबर शिष्टमंडळ देखील येणार आहे शिवनेरीमध्ये सरकार, तर त्यावेळेस आम्ही शिष्टमंडळाची चर्चा करू.
हम्म
आमच्या मागण्या पूर्ण झालं तर नक्कीच आम्ही सरकार आमचं म्हणणं ऐकू असं देखील ते म्हणाले आहे. आज या क्षणाला जर आपण पाहिलं तर आता हा जो मोर्चा आहे मुंबईकडे आता कूच करताना पाहायला मिळतोय.
हम्म जी जी सचिन, या सगळ्या दरम्यान मुंबईकडे आता जर jarange येत आहेत.
अरे चल रहे मेरे को पीछे से यार भाई, कोई नहीं है.
ज्याच्याकडे ट्रॅक्टरची ट्रकची बॅटरी असेल ती स्मारकाच्या गाडीकडे घेऊन यायचे.
म्हणजे तुम्हाला भेटण्यासाठी शिष्टमंडळ येणार आहे असं कळतंय.
ज्याला गाडीच्या वायरिंगचं ज्ञान असेल त्याने कृपया छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या गाडीकडे यायचंय, गाडी चालू करून द्यायची.
आणि मुंबईला निघालो.
बॅटरी उतरलेली फक्त, काही नाही दुसरं. मोठी बॅटरी ज्याच्याकडे असेल ट्रॅक्टरची किंवा ट्रकची, थोड्या वेळापुरती फक्त गाडी चालू करेपर्यंत.
पाटील, कोणी म्हणताय तुम्हाला परवानगी? पाटील.
नक्कीच त्या अटी शर्ती मानू आणि तिथे नाही का आंदोलन करू. आणि
तर मुंबईकडे येण्यावर आता manojjarangepatil ठाम आहेत. माध्यमांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. छत्रपतींना अभिवादन करून गणपतीचा आशीर्वाद घेऊन आता manojjarangepatil antarwalisaratiतून मुंबईकडे कूच करतायत. सोबत शेकडो मराठा आंदोलक आहेत. जरांगेंचा हा जो एल्गार आता पुन्हा एकदा पाहायला मिळतोय, त्या संदर्भात इकडे मुंबईमध्ये जर ते येणार आहेत तर मग नेमकं आता सरकारकडून काय पाऊल उचललं जात आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण सातत्यानं jarange सरकारला अल्टिमेटम देताना दिसत आहेत. मराठ्यांचं हे भगवं वादळ मुंबईमध्ये येणार, आम्हाला हवं असलेलं आरक्षण आम्ही घेणारच, याच्यावर jarange सातत्यानं ठाम असल्याचं आपण बघितलेलं आहे. माध्यमांशी बोलताना पत्रकार परिषदांमधून सुद्धा जरांगेंनी अगदी ठामपणे ही सगळी भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि अशा वेळेला शिवाय गणेशोत्सव काळामध्ये आता मुंबईमध्ये येण्याचं जर jarange म्हणतायत, त्यांच्याबरोबर शेकडो आंदोलक सुद्धा जर का मुंबईमध्ये यायचं म्हणतायत तर त्या पार्श्वभूमीवर आता सरकारकडून पोलिसांकडून काय पाऊल उचललं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे कोर्टाचं म्हणणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे असं jarange म्हणतात, पण मुंबईमध्ये येण्यावर ते ठाम आहेत. आझाद मैदानामध्ये परवानगी नाकारली गेलेली असली तरी सुद्धा मराठ्यांनो संयम ढळू देऊ नका, आता आरपारची लढाई आहे असं म्हणत manojjarangeंनी पुन्हा एकदा सगळ्या मराठा आंदोलकांमध्ये आता प्राण फुंकलेले आहेत. पुन्हा एकदा आपल्याला त्याच उमेदीनं मुंबईमध्ये जायचं आहे, आपल्याला हवं असलेलं आरक्षण घ्यायचं आहे असं आवाहन सातत्यानं मराठा आंदोलकांना jarange करताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्याचे दृश्य antarwalisaratiतली, जालन्याच्या antarwalisaratiतून आता manojjarangepatil हे रवाना होत आहेत. त्यांच्यासह शेकडो मराठा आंदोलक आहेत. आम्हाला न्याय मिळेल, आम्हाला आरक्षण मिळेल असा 100% विश्वास jarange व्यक्त करतायत आणि मुंबईमध्ये येण्यावर आपण ठाम आहोत ही भूमिका सातत्यानं आता मांडताना ते दिसतायत. आता या पार्श्वभूमीवर सरकार नेमकं काय पाऊल उचलतंय हे बघणं महत्त्वाचं आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना थेट अल्टिमेटम दिलेला आहे manojjarangeंनी आणि सातत्यानं अशा पद्धतीनं jarange इशारा देताना दिसतायत सरकारला. एकीकडे दृश्य आहेत, काही वेळापूर्वी छत्रपतींना ज्यावेळी अभिवादन केलं manojjarangeंनी तेव्हाची दुसरी दृश्य, जे सगळे समर्थक आहेत manojjarangeंचे, मराठा आंदोलक आहेत ते जमलेले होते antarwalisaratiमध्ये तेव्हाचे दृश्य.
आणि काल एका मुलानं आपली आत्महत्या केली, ते करू नका. देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे आणखी.
तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आणखीन वेळ गेलेली नाही. आणि तुम्हाला मारायचं तर मी मुंबईला आलो, मला मारून टाका, तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार, घ्यायला तयार, मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही फडणवीस साहेब आता. कारण हे बलिदान तुमच्यामुळे गेलेत, त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर आहे देवेंद्र फडणवीस साहेब, ध्यानात ठेवा. आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे, थांबायचं नाही. आमरण उपोषण हे 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर सुरू होणार. आता आरपारची शेवटची लढाई खेळायची, त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो, जितके दिवस लागतील तितके, पण संयम ढळून द्यायचा नाही. राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची. मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही हिंदूलाच त्रास का दिला जातो याच्यासाठी तुम्ही बसवलं का? तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूलाच अडवलं, मग हिंदू विरोधी नेमके कोण? आम्ही काय तिथं दंगली करायला आलोत का? आम्ही काय धिंगाणा करायला आलोत का? मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा हट्ट का? तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार.
तर ही दृश्य बघतोय आपण antarwalisarati या ठिकाणाहून आता manojjarangepatil रवाना झालेले आहेत. मुंबईमध्ये येण्यावर ते ठाम आहेत आणि त्यांच्यासह आता संपूर्ण राज्यभरातले मराठा आंदोलक मुंबईकडे कूच करतायत. त्यापूर्वी मराठा आंदोलकांना सूचना सुद्धा manoj jarange यांनी दिलेल्या आहेत. गणेशोत्सवाला कुठलाच धक्का लागणार नाही, त्याच्यात कुठलंच विघ्न येणार नाही, ते येऊ नये यासाठी मराठा आंदोलकांना सुद्धा manoj jarange यांनी सूचना दिलेल्या आहेत. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारकडून काय पाऊल उचललं जात आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. ही थेट दृश्य पुन्हा एकदा antarwalisaraटीतली. manoj jarangeंना अभिवादन करतायत सगळे उपस्थित. manoj jarange यांच्यासह शेकडो कार्यकर्ते हे आता मुंबईमध्ये येण्यासाठी निघालेले आहेत.
आपण दृश्य बघतोय जालन्यातल्या antarwalisaratiमधली. पुन्हा एकदा प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून तपशील घेऊयात. सचिन, आता jarange निघालेले आहेत अंतरवालीतून, अनेक जण इथं जमलेले आहेत त्यांना अभिवादन करायला, त्यांना भेटण्यासाठी म्हणून. काय नेमकं वातावरण सध्या अंतरवालीत आहे?
पूर्ण वातावरण antarwalisaratiमध्ये सध्या पाहायला मिळतोय. दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात मराठा बांधव हे गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. टेम्पो असेल, ट्रक असेल किंवा स्वतःची जी वाहनं असेल तर खाजगी वाहनामध्ये आता या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी यायला लागलेले आहेत आणि मोठी गर्दी antarwalisaratiच्या रस्त्यावरती सध्या आहे.
जी
आणि हीच गर्दी आपण जर पाहिलं तर पुढे 2 किलोमीटर पर्यंत आहे. आणि अशा पद्धतीने आता हा जो मोर्चा आहे तो मुंबईकडे निघतोय आणि हा मोठ्या संख्येने जे मराठा बांधव हे देखील यामध्ये आता सामील होत आहे. आणि पुढे आता हा मोर्चा जाणारा मराठा आंदोलक आहे या मोर्चामध्ये सामील होणार हा प्रचंड भव्य दिव्य असा मोर्चा पुन्हा एकदा मुंबईकडे निघालेला आहे. रिद्धी
जी, त्याच्यामुळे आता पुढे नेमकं या मोर्चाच्या मार्गावर काय काय घडतंय हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. शिवाय मुंबईमध्ये जर jarange येतात शेकडो समर्थकांसह, आंदोलकांसह, तर मग सरकार काय करतंय, मुंबई पोलीस कशा पद्धतीनं त्यावर उपाययोजना करतायत, नियोजन करतायत हे पाहणंही महत्त्वाचं असेल.
मारा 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 हो बघा, मारा मारा.
जरांगेंचा हा सगळा एल्गार पाहायला मिळतोय आणि त्यांच्यासह शेकडो आंदोलनकर्ते सुद्धा आहेत आपण बघतोय जे त्यांच्यासोबत सहभागी झालेले आहेत. manojjarangepatil यांची गाडी आता निघालेली आहे मुंबईमध्ये येण्यासाठी, पण त्यापूर्वी जे गावकरी आहेत, त्यांचे जे समर्थक आहेत ते सगळे त्यांना भेटायला आलेले आहेत. हात उंचावून त्यांना अभिवादन करतायत. manojjarangepatil त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतायत आणि आता ते मुंबईमध्ये यायला निघालेले आहेत. तर मुंबईकडे jarange येणार आहेत किंवा शेकडो समर्थक आंदोलक येणार आहेत, त्यांचा मार्ग नेमका कसा असणार आहे ते आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. antarwalisaratiतून मोर्चाची सुरुवात झालेली आहे. आता शहागड फाटा, साष्ट पिंपळगाव, आपेगाव या मार्गे मोर्चा निघेल. त्यापुढे पैठण कमान मार्गे घोटण, शेवगाव, मिरीनाका मार्गे पांढरी पूल आणि मग तिथून पुढे आंदोलनाचा हा सगळा पसारा पुढे सरकेल. अहिल्यानगर बायपास मार्ग, तिथून नेप्ती चौक मार्ग, आळेफाटा मार्गे शिवनेरी किल्ला गाठणार आणि मग जुन्नर इथे आजचा मुक्काम असणार आहे जरांगेंचा आणि सगळ्या आंदोलकांचा, त्यांच्या समर्थकांचा. त्यानंतर उद्या शिवनेरी किल्ल्यावर jarange दर्शन घेतील, मग राजगुरुनगर खेड, चाकण मार्गे तळेगावला येतील. तिथून पुढे लोणावळा मार्गे पनवेल आणि मग पनवेल मार्गे पुढे वाशी, अशा पद्धतीने मोर्चा पुढे येणार आहे. आणि चेंबूर मार्गे मुंबईच्या आझाद मैदानावर आम्ही पोहोचणार 28 ऑगस्टला असं manoj jarange यांनी म्हटलेलं आहे. असा हा मार्ग ठरलेला आहे मोर्चाचा.